बघूया की धंदा चांगला होतोय का. दाढी राखत राखत गडी आपलं मुस्लिम झालं ते. असे आमचे मुस्लिम बांधव आम्ही आहे ना, जरा दाढी काढली तर आम्हीच आहे की. तर मी दाढीवर बोलत नाही, पण जरा काढले तर नकट बिकट हेकट आम्हीच आहे की. तर गोरं कोण आलं इकडं? हा समाज आमचा आहे. आम्ही बडवलेले बैल नाही, आम्ही ख्रिश्चन मुस्लिम बडवलेले बैल नाही, अजून ताण आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलंय त्या संविधानाच्या चौकटीत आम्ही बोलतोय. चौकट मोडण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला मोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, लक्षात घ्या. नरेंद्र मोदी असू दे, शाह असू दे, इथला पंत असू दे आणि इथला चिंदी चोर असू दे, घटनेला हात घालाल त्या दिवशी बुडक्यातून हात काढू. नुसता बुडका नाही, पाक बादच करू. 500 लोकांनी आम्ही 28,000 कापल्यात. कापल्यात का नाही? तो इतिहास असा आहे, चांगले आहे. पेशवा इंग्रजांना हटतच नव्हता, काय करायचं? आणि आमचा गडी गळ्यात गाडग, पाठीमाग पेसाठी लाज राखणार कपडा, पण गडी लट गबगबीत गडी. इंग्रज म्हटले शिळ खाताय, अंगावर कपडा नाही, पण गबगबीतच आहे. ह्यांचं सैन्य जर बनवलं तर यांचा बुक्काच होईल. म्हणून इंग्रजांनी आम्हाला सगळ्यांनी एकत्र केलं आणि सांगितलं, चांगली चांगली कपडे घालायला देतो, शस्त्र चालवायला देतो, खायला देतो. आपली माणसं म्हटली एवढं कौतुक आमचं कोणी केलं नाही, काय करायचं ते सांगा. असं कौतुक आमचं कोणी केलं नाही, काय करायचं ते सांगा. इंग्रज म्हटले पेशवा मारायचा आहे, काय म्हणू आमच्या लोकांनी, हे आमच्या हाताचा मळ आहे म्हटले. आणि खरं ठरलं का नाही? 11 फलटणी तयार केल्या आणि त्यांचा पेशव्यांचा सेनापती नदीचं पाणी देवाला फेकत होता, आम्हाला विजय मिळू दे म्हणून. आमची माणसं तलवारीला धार देत होती. देवाला पाणी घालून कधी युद्ध जिंकता येते का? तलवारीनं कापली 28,000. घटनेचा नाद केला तर ब्याला ठेवणार नाही, हा इशारा डीपीच्या वतीनं आम्ही देतोय. आमचा श्वास आहे घटना, आमचा अस्तित्व आहे घटना, आमचा जीव आहे घटना. ती घटना जर रद्द करण्याचा विचार स्वप्नात सुद्धा आणू नका.
वंश सुद्धा शिल्लक राहणार नाही. पण कुणावर साहेब आम्ही दगड मारायची, कुणाशी युद्ध करायचं? आपल्याच गाडी आहे, लावणारा पुढे येणा झालाय, गोरा गडी आत येणा झाला आमच्या समोर. येऊ दे की फडणवीस, ताकद असेल तर समोर ये, मग आमची काय ताकद आहे आम्ही दाखवतो. आमचंच गडी आंब्यानं आंबा पाडायचं धोरण तुझं, आंब्यानं आंबा पाडायला ते, पण आंब्यानं पण आता दोन्ही ओळखलंय, ह्यो गडी आमचा खेळ करायला लागलाय. आणि म्हणून जरांगे पाटील गेलेत, गेलेत का नाही मुंबईला? घाम सुटलाय त्याला, काय कळावं काय कळणं झालंय, ब्लॉक झाली मुंबई. मी आज सांगतो, डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं महाराष्ट्रात हिंदू मुस्लिमांच्या 5 परिषदा होणार आहेत. आणि 5वी परिषद बाबासाहेबांच्या जयंतीच्या दिवशी टोटल मुंबई ब्लॉक केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आमची ताकद काय त्यावेळेस कळेल. ख्रिश्चन मार खातोय, मुस्लिम मार खातोय, डोसक्यातनं काढा. 50-50 बकरी दिवसा कापते मुस्लिम, रक्त बघल्यावर चक्कर येणारे आम्हाला भीती घालायला लागलेल्या. रक्त बघून चक्कर येते ना, आम्ही रक्तातच आहे, ती आम्हाला भीती घालायला लागल्या. कुठलं गणित आहे? ख्रिश्चन आमचा माणूस आहे. या देशामध्ये आम्हाला स्पर्श करत नव्हते कोण, शाळेत कोण घेत नव्हते, आमच्या सावलीचा विचार मांडला जायचा. अशा काळात मिशनरी आला आणि आमच्या खांद्यावर हातून मला चल शाळेत भारावून गेलो आणि आम्हीच ख्रिश्चन झालो ना. रे ख्रिश्चन असतील, मुस्लिम असतील, बौद्ध असतील, शीख असतील, आम्ही बघितलेलं देव स्वीकारलेले आहेत. माणसानं डोळ्यानं बघितलेले देव स्वीकारलेत आम्ही. येशू जन्माला आलेला या देशात बघितलंय माणसानं, त्याच्या सेवेत आमचा ख्रिश्चन आहे. बुद्धाला माणसानं डोळ्यानं बघितलंय, 650 वर्ष त्याच्यावर राज्य होत, तो बुद्ध आम्ही स्वीकारलाय. मोहम्मद पैगंबर माणसाने डोळ्यानं बघितलंय, बघितलं का नाही? तो मोहम्मद पैगंबर आम्ही स्वीकारलाय. शिकानी बघितलेला देव स्वीकारलाय. तुझं
काय पोरगं ते
राम मंदिर गळा लागले, एकही मंदिर ह्यांनी बांधलेलं नाही. एकच हे शेवटचं ते गळालंय. एकही मंदिर या देशात त्यांनी बांधलेलं नाही. राजू आवळे आमदार साहेब, 84,000 बौद्ध विहार सम्राट अशोकाने देशात बांधली. ती जरा रंगवून काय तर देव म्हणून डिक्लेअर केल्या. ते
हां हां.
बांध की तू.
चालते चालतंय. ते देवकुळेचं करा.
एक बौद्ध विहार गळत नाही, गळतंय का नाही? हजारो वर्ष ते मंदिर आहेत जी कलाकार कलाकुसरी केलेलं आहे, कोरीव हे बौद्ध विहार आहेत.
देवकुळे त्याच्याबद्दल बघा, ते लगेच करायला तयार लगेच उद्या उद्या म्हणजे उद्या.
आणि बुद्धाला गुलाल लावून मंदिर डिक्लेअर केले.
देवकुळे बघा. हां, देवकुळे.
अरे शिवाजी महाराजांचं मंदिर बांधायला जाते.